बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच Santosh deshmukh यांच्या निर्घृण हत्येनंतर राज्यातील राजकीय वातावरण सध्या तापलेलं आहे. या प्रकरणातील मुख्य आरोपी Valmik karad आणि इतरांच्या अटकेनंतर राज्याचे मंत्री धनंजय मुंडे यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिलेला आहे. बरं, या पदाचा राजीनामा दिलेला आहे, परंतु त्यांनी कारण वेगळं सांगितलेलं आहे की त्यांच्या हेल्थचं कारण सांगून त्यांनी राजीनामा दिलेला आहे असं त्यांनी ट्विट करून सांगितलं होतं. मग त्यांनी असं सांगितलं नाही की जोपर्यंत माझ्यावर आरोप आहेत आणि ते सिद्ध होत नाहीत तोपर्यंत मी राजीनामा देईन, ज्यावेळेस माझ्यावरचे आरोप हे सिद्ध होतील तेव्हा मला शिक्षा दिली तर चालेल, अशा प्रकारचं ते बोललेच नाहीत. मग त्यांच्यावर संशय हा व्यक्त शंभर टक्के होणारच आहे. मग नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मस्साजोग गावचे सरपंच Santosh deshmukh यांची क्रूर हत्या करण्यात आली. या प्रकरणात Valmik karad, विष्णू चाटे आणि सुदर्शन घुले यांना अटक करण्यात आली. हत्या सुरू असताना व्हिडिओ कॉलद्वारे आरोपी एकमेकांशी संपर्कात होते. विशेष म्हणजे विष्णू चाटेचा व्हिडिओ कॉल संपल्यानंतर वाल्मिक कराडने तात्काळ धनंजय मुंडे यांना फोन केला होता, असा दावा सुप्रिया सुळे यांनी केलेला आहे. म्हणजे Santosh deshmukh यांच्या हत्येचे फोटो आणि व्हिडिओ समाज माध्यमांवर व्हायरल झाल्यानंतर राज्यात संतापाची वाट जी लाट आहे उसळली. या पार्श्वभूमीवर धनंजय मुंडे यांनी आपल्या तब्येतीचे कारण देत मंत्रिपदाचा राजीनामा दिला. म्हणजे एवढे दिवस आता त्या मंत्रिपदामध्ये किंवा बड्या नेत्यांना ते फोटो माहीतच असतील की असे असे फोटो आहेत. मग त्यांनी आजपर्यंत जवळ तब्बल चौऱ्याऐंशी दिवस याच्याबद्दल काहीच कसं बोललेलं नाही. सुप्रिया सुळेंनी त्याचबरोबर पुढे आरोपही केलेले आहेत की एकमेकांशी व्हिडिओ कॉलद्वारे ते संपर्कात होते आणि वाल्मिक कराडने व्हिडिओ कॉल झाल्यानंतर संपल्यानंतर धनंजय मुंडे यांना फोन केला होता आणि त्यामुळे या प्रकरणाची सखोल आणि पारदर्शक चौकशी होण्याची मागणी त्यांनी केलेली आहे. तसेच आरोपींना कठोर शिक्षा देण्यात यावी अशी त्यांनी सुद्धा मागणी केलेली आहे. जितेंद्र आव्हाड यांनी एक पॉईंट मांडलेला आहे की कृष्णा आंधळे याची जी आहे हत्या केलेली आहे. त्याचबरोबर दुसरा पॉईंट असा आहे की जेव्हा गुन्हे केल्यानंतर आरोपींना राजकीय पाठबळ मिळतं तेव्हा त्यांना काहीच होणार नाही अशी भीती त्यांची नाहीशी होते. मग असले क्रूर प्रकार घडतात. जर यांना शिक्षा झाली नाही तर पुढे आणखी असे प्रकार घडतील. मग हा पॉईंट लक्षात घ्या की ते जे व्हिडिओ कॉल करत आहेत, कोण हसत आहे, अक्षरशः त्यांच्या ग्रुपमध्ये व्हिडिओ कॉल करून Santosh deshmukh यांना मारताना आपण बघितलं असेल.
आणि ते सर्व त्या आरोपी नराधमांच्या चेहऱ्यावर हसू आहे, कोणालाही कशाचीही भीती नाही. मग यातून एक मुद्दा नक्कीच समोर येतो की यांना कुठेतरी राजकीय पाठबळ मिळ मिळत आहे. मग यांनी असा विचार केला असेल की आपण या Santosh deshmukh यांना मारू, आपल्याला काहीच होणार नाही, पुढे आपल्यासोबत असं घडेल, आपण असं बाहेर येऊ, हे आधीच यांचं फिक्स झालेलं असेल. मग यांना राजकीय पाठबळ कुठून मिळतंय पहा की पहिली सर्वात प्रथम गोष्ट म्हणजे Valmik karad, आणि Valmik karad हे कोणाशी संबंधित आहे तर धनंजय मुंडे, असंच यावरून सिद्ध होत आहे. मग Santosh deshmukh यांचे फोटो जर त्यांच्या मुलांनी पाहिले तर त्यांना काय वाटेल असं सुद्धा आव्हाडांनी पुढे म्हटलेलं आहे. नराधमांना फाशी कशी होऊ शकते पहा, म्हणजे धनंजय मुंडे यांना तर फाशी होणार नाही, कारण की आपल्या सर्वांना माहीत आहे की त्यांनी फक्त वरून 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 त्यांचा सपोर्ट दाखवलेला आहे. मग यामध्ये Valmik Karadपासून सर्व जे आहे ते अडकणार आहेत. मग फाशी अशी होणार आहे की ही केस रेअरेस्ट ऑफ the रेअरच्या कॅटेगरीमध्ये जाणार आहे. म्हणजे यापूर्वी आपण सुद्धा सांगितलं होतं की केरळमधील एक केस होती की प्रेयसीने आपल्या प्रियकराला विष पाजून मारलं होतं आणि त्यानंतर केरळचं जे न्यायालय आहे त्यांनी काय सांगितलं होतं की ही केस जी आहे ती रेअरेस्ट ऑफ the rare केसच्या कॅटेगरीमध्ये जाते आणि पुढे असं घडू नये म्हणून या मुलीला आम्ही फाशीची शिक्षा सुनावत आहे. मग या केरळमधील जी केस आहे त्या केरळमधील केसपेक्षा ही भयंकर केस आहे महाराष्ट्रातील. मग ही रेअरेस्ट ऑफ the rare K G केस आहे ती व्हायलाच पाहिजे आणि वकिलांचं असं मत येत आहे की ही केस नक्कीच रेअरेस्ट ऑफ the rare केसमध्ये जाणार आहे आणि त्यानंतर या नराधमांना फाशी ही नक्कीच होईल. आता आपल्याला हेच बघायचं आहे की ही केस रेअरेस्ट ऑफ the रेअरच्या कॅटेगरीत जाते की नाही, कारण आपली न्यायव्यवस्था आपल्या सर्वांनाच माहीत आहे की किती भंगार पद्धतीची न्यायव्यवस्था आहे. कारण की यांच्या विरोधात जेवढे पुरावे आहेत ते पुरावे आतापर्यंत सादर केलेले आहेत, तरीसुद्धा यांना आतापर्यंत म्हणजे यांच्या विरोधात कुठली ठोस कारवाई केलेली नाही, म्हणजे शिक्षा सुनावण्यात आलेली नाही. फक्त या तारखा पुढे ढकलत जात आहेत आणि याने आपली न्यायव्यवस्था खरोखरच भंगार आहे असंच म्हणायला काही हरकत नाही. तर तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.